म्हणजे तुम्ही सर्व आणि तेणे माया जाळ तुटतील. आपला जो हा मायेचा जो जाळ आहे, जाळ म्हणजे जाळ नाही, जाळ, माया जाळ म्हणजे जाळी, आपल्या भोवती असलेलं मायाचं जंजाळ, जे जे गुंता आपण करदुड्याचा गुंता सुद्धा फुटत नाही तसा एक जटांचा गुंता आहे हा माया जाळ. याच्यात आपण कसे वाहतो आणि कसे, कितीतरी साधू संतांची उदाहरणं आहेत की त्यांनी आयुष्यभर नामजप केला आणि शेवटी शेवटी ते पुन्हा गुंडाळून पडतात. जड भरतराजाची कथा, हा माया जंजाल आहे. कधी आपला पाय निष्ठतो, कधी घसरतो, कधी पडतो, कधी त्याच्यात पुन्हा गुरफटतो हे आपल्याला कळत नाही. तर हा माया जंजाळ दूर करण्यासाठी काय म्हणायचे? हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ. त्यानंतर याच हरिपाठामध्ये म्हटलं आहे की हरी उच्चारोनी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. तिथं पण एक क्षण आलाय, जसं पहिल्यानं आलाय देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तसं क्षण मात्रे म्हणजे तुमच्या पाप सुद्धा जायला क्षण लागणार नाही, पण तशा भावातून आपल्याला नामचिंतन करावे लागेल. अभंगाच्या हरिपाठाच्या भावेविन भक्ती, भक्तीविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. म्हणजे भावाशिवाय देव आपल्याला भेटत नाही. मग भाव आपण निर्माण केला पाहिजे. भाव म्हणजे काय? भाव म्हणजे प्रेम. आणि आपल्याला चांगलं माहित आहे प्रेम, आपल्या लेकरावर आपण प्रेम करतो, आपल्या बहिणीवर करतो, भावावर करतो, तसंच प्रेम आपल्याला देवावर करायचं आहे. कारण तसं तर आपल्याला ज्ञानाच्या उक्तीनं जर आपण गेलो तर ब्रह्माची जर आपण पूजा करत गेलो किंवा ब्रह्म किंवा अनेक शास्त्र बघत गेलो, मी ब्रह्म आहे असं जर आपल्याला, मी ब्रह्म आहे, मी एक ईश्वरी अंश आहे असं जर म्हणलं तर मग प्रेम नाही होत आपल्याला. पण देवाशी नातं जोडायचंय की कृष्ण माझा पिता, कृष्ण माझे माता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, किंवा पांडुरंग माता रुक्माई, पांडुरंग पिता रुक्माई माता. आपलं असं नातं म्हणजे आपण ज्या काळामध्ये आता जगत आहोत कलियुगामध्ये, इथं जशी आपण नाती जपतो तसंच नातं आपण ईश्वराशी जर केलं तर भाव निर्माण होतो. आणि भाव निर्माण केला की आपल्या नातेवाईसारखा त्यांच्या देवाची चिंता, त्याची आठवण आपल्या मनात राहते. आणि ती आठवण राहिली की सतत त्यांचं नामचिंतन आपल्या मुखाला येतात. त्यांचं नाम घेऊन घेऊन काय होतं मग, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा आणि पुण्याची गणना कोण करी, आणि मग तुमचं पुण्य वाढायला लागतं. आता नाम हे कसं आहे, दोन्ही गोष्टी करते बरं का.
जर आपण एखाद्या तीर्थामध्ये गेलो तर तीर्थ हे आपलं फक्त पापाचं क्षालन करतं. तीर्थामध्ये गेल्यावर आपलं पाप धुवून जातं असं शास्त्रात वर्णन आहे. तीर्थ आंघोळ केल्यावर तीर्थामध्ये. पण नामजप असं आहे की क्षण मात्रे म्हणजे पापाचे नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीची. जन्मांतरीचे म्हणजे याच्या मागे आपल्याला लक्ष 84 फेरा आपण फिरत आलो आहोत. मानव जन्म असाच एका दिवसात नाही मिळालेला आपल्याला. कागटाळी न्यायाने मानव जन्म आपल्याला मिळालेला आहे की जसं एका राजाने दिंडी दिली होती म्हणे, दौंडी, की कावळा पकडून दाखवा. कावळा ही पकडत नाही. त्यांना माहित होतं की कावळा कुणाला सापडत नाही, मी अर्ध राज्य देतो. पण टाळीमध्ये कावळा एक आंधळा असा डोळे झाकून काहीतरी पैसे मागण्यासाठी म्हणत असेल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, तो योगायोग कावळा त्याला सापडला. दुसऱ्याने किती प्रयत्न केला तर नाही सापडला, कारण तो कागटाळी न्याय त्याला म्हणलेला आहे की अचानक तो सापडला. तसा हा अचानक हा मनुष्य देह आपल्याला मिळालेला आहे. कारण ह्या मनुष्य देहाला येण्यासाठी ग्रंथामध्ये शास्त्रामध्ये असं सांगितलंय की अर्ध पुण्य आणि अर्ध पाप व्हायला पाहिजे. पण पाप कसं घडतं आणि पुण्य कसं घडतं आपल्यासारख्या साधारण माणसाला कळत. कधी कधी पुण्य करता करता पाप घडतं आणि पाप करता करता पुण्य घडतं. अर्ध अर्ध होईलच कशावरून? मग हा मिळालाय ना आपल्याला, आता त्याची चिंता आपल्याला करायची गरज नाही. अर्ध पाप आणि अर्ध पुण्य काय गरज आहे, मिळालंय ना आपल्याला, आता त्या भानगडीत पडायचं नाही. कारण पुन्हा मनुष्य जन्म मिळो का नाही मिळो ह्याचा विचार करायचा नाही. आपण करायचा आहे विचार की याची देही याची डोळा, शास्त्रात काय लिहिलेलं आहे, संत आपल्याला काय सांगत आहेत, हे किती खरं आहे आणि मला ह्याच अनुभूती याच जीवनात घेतली पाहिजे मी, असा आपल्याला ध्यास आपल्या मनामध्ये झाला पाहिजे.
आणि कहे दान नाही कोठे हो, आणि कहे दान नाही कोठे,
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे.
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन, हो हो हो, आणि कहे दान नाही कोठे, हो, आणि कहे दान नाही कोठे, याच देही घडे
देवाचे भजन याच देही घडे, देवाचे भजन
हो हो,
आणि कहे ज्ञान नाही कोठे,
हो,
आणि कहे ज्ञान नाही
याची देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे. पशु काय पाप पुण्य जाणती. कारण पक्ष्यांना जरी वाटलं भजन करायचं तर करू शकतात का? नाही करू शकत, भजन करू शकत नाही. त्यांना त्यांचा संसारच बघा ना तुम्ही, कसं जीवन आहे त्यांचं, तर काय करणार आहेत. मग हा मनुष्य देहच एक आहे की इथं आपण आपल्याला त्यांनी भरमसाठ बुद्धी दिलेली आहे आणि बुद्धीच्या बळावर बघितलं प्रगती आपली की विज्ञानानं चंद्र सूर्यापर्यंत जाण्याची मजल मारली, पण आपण ग्रंथाकडे कमी बघतो. आता वैज्ञानिक दृष्टी जास्त झाली. आपली काही चूक नाही, हे कलियुगाचं वार आहे. कारण इथं फक्त प्रत्यक्ष जे आहे तेच मानण्याची प्रवृत्ती झाली, जे दिसत नाही ते मानत नाही. पण विज्ञानही सिद्ध केलंय की हवा दिसत नाही, मग हवा नाही का? ऑक्सिजन दिसत नाही, हवेमध्ये ऑक्सिजन आहे. तसा ईश्वरी अंश प्रत्येकामध्ये आहे, पण तो आपल्याला दिसत नाही. आपण देवळात नैवेद्य दाखवतो, पण देवळाच्या बाहेर बसलेल्या एखाद्या गरीबाच्या लेकराला एक घास आपण खाऊ घालत नाही. जोपर्यंत आपल्याला चराचरामधला देव कळत नाही तोपर्यंत आपली बुद्धी शुद्ध होत नाही, तोपर्यंत आपलं पाप जळत नाही. मग नामचिंतन केल्याने काय होतं की खरा देव कुठं आहे याची अनुभूती आपल्याला हळूहळू कळायला लागते. म्हणजेच आपलं पाप जाणं म्हणजे काय? पापाचे डोंगर, पाप पाप म्हणजे काय? पाप ही अशी कल्पना आहे जसं दिवस आणि रात्र आहे. अंधार पडला की रात्र म्हणतो, सूर्य नाही म्हणून रात्र आहे, नाही तर रात्रंदिवस काय आहे? आता अमेरिकेमध्ये दिवस चालू आहे, आपल्या इथं रात्र आहे, अमेरिकेत दिवस आहे. म्हणजे जिकडं ऊन नाही तिथं रात्र म्हणतो. तसंच पाप पाप गेलं की पुण्य आपोआप आलं, तिथं आणायची काहीच गरज नाही आहे पुण्याला. पापन पुण्यामध्ये आपण अडकायचं नाही. आपण माणुसकी, आपण जो धर्म, आपल्याला जे कर्तव्य आहे आपलं, याच्यावर आपण लक्ष केलं की आपोआप आपला भाव जागा होतो. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा आणि पुण्याची गणना कोण करी. तुमचं इतकं पुण्य, इतकं पुण्य होईल हरिमुखे म्हणून, हरिमुखे म्हणून की त्या पुण्याची गणना माऊली म्हणतात की कोणी करू शकत नाही, त्याला मोजण्यासाठी कोणतंही माप नाही. आणि मग हे नाम कसं घ्यायचं?
असोनी संसारी जीवावे भूका.